नमस्कार. माझ्या काव्यरचनेचे नाव आहे आनंदाचा गाव. आनंदाचा गाव. देना अक्षय लाभता जीव ओदरी पोसते, देना अक्षय लाभता जीव उदरी पोसते, खन नारळाने ओटी माय स्नेहाने भरते, खन नारळाने ओटी माय स्नेहाने भरते. अहो प्रथा ठरवली कोणी सौभाग्याचं लेन ओटी, प्रथा ठरवली कोणी सौभाग्याचं लेन ओटी, हिनवली स्त्रीची जात वागणूक सारी खोटी, हिनवली स्त्रीची जात वागणूक सारी खोटी. दोन जाती धरेवर फक्त पुरुषांची स्त्रियांची, दोन जाती धरेवर फक्त पुरुषांची स्त्रीची, एकतेने सारे भरू ओटी हो माणुसकीची, एकतेने सारे भरू ओटी हो माणुसकीची. रूढी परंपरा जगी हिंदू संस्कृतीची शान, रूढी परंपरा जगी हिंदू संस्कृतीची शान, मांगल्याने पावित्र्याने घडो नारीचा सन्मान, मांगल्याने पावित्र्याने घडो नारीचा सन्मान. देऊ विषमता फाटा नांदो आनंदाचा गाव, देऊ विषमता फाटा नांदो आनंदाचा गाव, खास सौख्याने प्रेमाने घेई हृदयाचा ठाव, खास सौख्याने प्रेमाने घेई हृदयाचा ठाव. धन्यवाद.